कसे आहात मित्रांनो? तर मी आज आलो आहे शिवनेरी केसरीची यात्रा बघण्यासाठी आणि ही झालेली गर्दी आणि ही यात्रा वडगाव कांदळीमध्ये असते. चला तर मग आपण ही गाडं बघूयात.
तर मित्रांनो, कशी वाटली मग वडगावची यात्रा? तर मित्रांनो, आज आम्ही आलो होतो शिवनेरी केसरी बघायला आणि एकदम एक से बडकर एक वाऱ्या होत्या. भावा, कस काय?
एकच नंबर.
तर मित्रांनो, ऍक्च्युली विषय काय, आमच्या पण बैल आहेत पण आणि आम्ही पण हिंद केसरी गाडा मालक आहेत, पण आजच्या घडीला आज आमच्या बैल नाहीत. शिवम, काय वाटतंय, घ्यायचा का एखादा?
हा, घेऊ ना, आपल्या घरात घेऊ एक चांगला खतरनाक वाला.
ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.